सातव्या क्रमांकाचे मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सरपंच ग्रुप आसनगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच ग्रुप आसनगावकरांची. सुंदर आणि तैवानची गाडी. सुंदर गाडी आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर आणि शोथ या गाडीचा या ठिकाणी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हरना या गाड्यामध्ये या ठिकाणी सिमला सामना निकाल दिला होता. त्यामध्ये गाडी पाहिली जीवन ड्रायव्हर नामकराचा सुंदर आणि घरगुतीकराचा राजा. त्या सामना झाला होता संतोष कापसे यांचा नकरा आणि करण. सुंदर अशा या ठिकाणी आज गाडी पाहिली आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाचवा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी खडकवासला आणि पेंडू शेठ मोरे वडकी या गाडीचा या ठिकाणी पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मुकाई माता प्रसन्न शंभू बाजू खडकवासला या या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना निकाल दिला होता. सुंदर गाडी पाहिली होती या ठिकाणी मुकाई माता प्रसन्न शंभू ग्रुप बाजी ग्रुप खडकवासला वजीर आणि कृष्णाची गाडी त्यामध्ये सामना निकाल झाला होता. कुमारी सैनिक मोरे खोडकी आणि संग्राममध्ये पाटील ओगरेवाडीकरांचा केजा आणि भैया त्यातल्या दोघांच्या संघामध्ये झाले. सुंदर सुंदर गाडी पाहिली केजा आणि कृष्णाची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चौथा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी अधिराज सागर मधले लेंगरे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली आदिरा सागर मध्ये लेंगरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली गाडीला पाहिला सरपंच अर्जुन शेठ पाटील भागाचे वाडी बागाचे वाडीकरांचा चेतन आणि त्यांच्या वेळा पाहिला रॉयल दरबार ग्रुप गुरसाळे महाराष्ट्र राज्य गुरसाळेकरांचा जीवा. सुंदर गाडी आणि बाळूराव मांजरेकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवत फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली शोभा माझे प्रसन्न पृथ्वीराज कुटोर फुरसुंगी फुरसुंगी पुणेकरांचा उजवीला राजा पाहिला जुळेवाडी आणि फुरसुंगीकरांचा राजा आणि त्याच्या वेळेला सोळा मध्ये बुधावले करेके यांचा या ठिकाणी माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजाने माणिकची गाडी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी अमर पवार वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन होती कुमारी कार्तिकी किरणराव बदलापूर आणि अमोल पवार वाटेगाव यांचा सर्जा पाहिला.
आणि त्यांच्या जोडीला अप्पासाहेब काळेबा विजय मध्ये नातेपुते फलटण याचा सरदार पाहिला. सुंदर गाडी पाहिली सरदार आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि चोराला ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि या ठिकाणी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं रहाटणीकरांचं मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर झालेली गाडी भरत प्रसन्न चार तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती भरत तांबे. मागल्या वर्षी रत्नाकरांचं मैदान झालं होतं, त्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी उजव्या पाहिला जावेद मुल्ला तांबे याचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला भगवान चावले राजेश्वर मासा आणि पप्पूशेठ क्षीरसागर यांचा पिस्तूल. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि पिस्तूलची गाडी सुंदर गाडी आणि छोटा लेवलने या आजच्या मैदानातील रत्नाकराच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
म्हणजे.